जे नियोजन आहे ते येत्या 20 तारखेला आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा तळेगाव दाभाडे या शहरामध्ये नगर परिषदेची इमारत असेल, लोणावळा शहरातील पोलीस स्टेशनच्या इमारती, वडेश्वर गावातील आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या शाळेची इमारत, काही पुलांची भूमिपूजन, लोकार्पण, लोणावळा लायन टायगर पॉईंट इथपर्यंत जाणाऱ्या रस्त्याचा 180 कोटी रुपयाचा रस्त्याचं भूमिपूजन, अशा जवळपास 550 ते 600 कोटी रुपयाच्या कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. आणि काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भातून कार्यकर्त्यांच्या भावना देखील होत्या की आपण चर्चा केली पाहिजे, सर्वांना एकत्रित बोलवलं पाहिजे, म्हणून आजची बैठक या ठिकाणी संपन्न केली. व्यासपीठावर सर्वच पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठ असतील, मोठ्या संख्येने उपस्थित वडीलधारी माझ्या माय भगिनी, सहकारी बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, 9:30 वाजल्यापासून अनेक जण या ठिकाणी येऊन बसलेत आणि आज निमंत्रण किती मिळालं माहीत नाही, परंतु निमंत्रणापेक्षा जेवढे आत आहेत तेवढेच बाहेर सुद्धा बाहेर बसलेले आणि जे बसलेले आहेत मी त्यांच्या आल्यापासून चेहरे पाहतोय की इच्छुक कोण कोण आहेत येणाऱ्या पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला, ग्रामपंचायतीला, नगरपालिकेला. आणि ते इच्छुक पहिल्या लाईनीत दरवेळेला बसणारे ते मागं आत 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 फार शेवटला जाऊन बसले. मी तर संतोष राऊत बघितलं, तुम्ही कुठं बसलाय? संतोष राऊत हातवर का ना शेवटला, तो दरवेळेला कुठं असतो? हा? इच्छुक कुठं बसलाय तो तर तिकडे. नाही, आता कसं आहे, महिनाभर आता आपल्या हातात आहे, त्यामुळे तुम्ही काय काळजीच करू नका. कोण कोण इच्छुक जे आपल्याला मागे त्रास देत होते, जे पुढे येऊन बसायचे, मला बोलायला दिलं नाही, माझं नाव घेतलं नाही, ते आता मागं. ठीक आहे, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु जरी इच्छुक कार्यकर्ता असला किंवा पदाधिकारी असला तर त्यात गैर नाही, पण पक्षाची मात्र तुम्हाला गरज आहे हे मात्र तुम्हाला विसरता कामा नये, हे मात्र तुम्हाला नंतर सांगायचं.
आणि पक्षाशिवाय तुम्ही ना ग्रामपंचायत, ना पंचायत समिती, ना जिल्हा परिषद, ना नगरसेवक नगरपालिकेचे होऊ शकत. हे मात्र मला आजच्या मेळाव्यातून पहिला तुम्हाला संदेश द्यायचा आहे. अनेक चर्चा होत होत्या मगाशी, आता प्रदीप दादांनी, गणेश भाऊंनी सांगितलं, मी आता परत त्याच्यात जाणार नाही. परंतु आपल्याला निवडणुकीला सामोरं जात असताना आमदार या नात्यानं माझी भूमिका काय आहे यावरती तुम्हा सर्वांचं लक्ष आणि इतर पक्षातल्या देखील मंडळींचं जाणीवपूर्वक लक्ष असतं. म्हणून मला माझी भूमिका स्पष्ट करत असताना माझ्या पक्षाचं हित कशात आहे, माझ्या कार्यकर्त्याचं हित कशामध्ये आहे, माझ्या सर्वसमावेशक समाजाला, धर्माला बरोबर घेऊन हा तालुका एक संघ कसा राहील याचा विचार करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांनाच, मला आणि तुम्हाला सर्वांनाच सामोरे जायचं. मग मागील काही दिवसापासून आपण चर्चा ऐकल्या, सोशल मीडियातून माझे काही वक्तव्य ऐकले. मागील 2-2.5 महिन्यापूर्वी आपण खरं तर निवडणुकीचं कुठलंही बिगुल वाजलं नव्हतं, परंतु चित्र दिसत होतं की येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये निवडणुका जाहीर होऊ शकतात. सुप्रीम कोर्टाचे निर्णय देखील तेवढे धडाधड यायला सुरुवात झाली आणि ज्या वेळेला निवडणूक येईल त्यावेळेला आयत्या वेळेस आपण कुठली भूमिका बजावणं किंवा भूमिका जाहीर करणं, कुठला निर्णय घेणं हे पक्षावरती, कार्यकर्त्यावरती किंवा महायुती म्हणून समोरच्यांवरती लादतोय किंवा आपण राजकीय स्ट्रॅटेजी म्हणून बोलतोय असं कुणाच्या मनात यायला नको. म्हणून आम्ही तळेगाव दाभाडे शहरातल्या संतोष दाभाडे पाटलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक भूमिका जाहीर केली की आम्ही मावळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्हाचा आमदार असताना देखील आम्ही घड्याळ हा किंवा आमचा पक्ष बाजूला ठेवून सर्वजण एकत्र घ्यायची तयारी दाखवली आणि त्यातून पहिला निर्णय घेतला की जाऊ दे, आपल्या तळेगावमध्ये नगराध्यक्ष आपल्या विचाराचा नसला तरी आपण ते स्वीकारू, परंतु गावामध्ये वातावरण चांगलं होईल, गावामध्ये शांतता येईल, गावात एकोपा येईल, गावात विकास कामांना अधिकचा निधी. जर तळेगाव म्हणत असताना सगळेच नेते तळेगावातले प्रमुख आहेत, मग तळेगावातल्याच मंडळींनी जर हा विचार केला तर तळेगाव शहर हे देखील एक चांगलं मॉडेल म्हणून आपल्याला उभं करता येईल. आणि त्या विचारातून आम्ही सर्वजण गणेश भाऊ आम्ही निर्णय केला आणि संतोष भाऊ दाभाडेंना सांगितलं, तुम्ही जर उमेदवार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आरक्षणही नव्हतं, आणि त्यानंतर काही प्रतिक्रिया समोरच्यांनी द्यायला सुरुवात केली की आम्ही आमचा उमेदवार ठरवू, आम्ही पक्ष निर्णय घेऊ, आम्ही कमळ आणू आणि आम्हाला जे करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीनं करू. अशी ज्या वेळेला समोरच्यांनी भूमिका घेतली त्यावेळेला सुद्धा मी पुन्हा निरोप पाठवले की तुम्ही पक्ष पक्ष करू नका. ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक जाहीर झाली आणि त्या सगळ्या हालचालीमध्ये, त्या घडामोडीमध्ये एका बाजूला बावनकुळे साहेब होते, एका बाजूला तटकरे साहेब राष्ट्रवादीचे प्रांत अध्यक्ष म्हणून होते, तसाच तटकरे साहेबांच्या बाजूला मी होतो आणि बावनकुळे साहेबांच्या बाजूला बाळाभाऊ भेगडे होते. आणि आम्ही रात्री 2 वाजेपर्यंत चर्चा करत होतो. जर समजा सुनील शेळकेला महायुती म्हणून राष्ट्रवादीचं घड्याळ मिळाले, ती जागा मावळला सुटली आहे, पण तुम्हाला त्याचं काम करायचं नसेल, तुमचे कार्यकर्ते पदाधिकारी ऐकत नाही, ही जर तुमची भूमिका असेल तर तुम्ही कमळ घ्या, तुम्ही कमळावरती उमेदवाराला निवडणुकीला सामोरे न्या. मी तिथे होकार दिला की आपण खेळाडू वृत्तीनं जे होईल ते होईल. जर उद्या आमदार घड्याळाच्या चिन्हावरचा राष्ट्रवादीचा होईल किंवा भाजपचा कमळाच्या चिन्हावरचा आमदार होईल, परंतु त्यामध्ये आपण काहीतरी निर्णय केला पाहिजे. आणि त्यावेळेला बावनकुळे साहेबांनी रवींद्र आप्पा भेगडेंची उमेदवारी जाहीर केली आणि सांगितलं की तू उद्या पुण्याला कुठल्या कार्यकर्त्याला पाठव, जिल्हा अध्यक्षांकडे AB form तुला देतो, तू कमळ चिन्हावरचा उमेदवार म्हणून जाहीर करा. त्यावेळेला यांनी कमळ बाजूला ठेवलं आणि आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कमळाची का आठवण आली, हाच मला या मेळाव्यातून समोरच्यांना देखील प्रश्न विचारायचा आहे की अरे आज आमची ताकद असताना, आमच्या कार्यकर्त्यांचं मोठं बळ संघटन असताना सुद्धा आम्ही घड्याळ बाजूला ठेवतो, ह्याच्यात आम्हाला आमचा नेता विचारणार नाही, ह्याच्यात आमचे कार्यकर्ते आम्हाला विचारणार नाही. पण तरी आम्ही विचार हाच केला की आपल्याला जर गावाचं गाव पण टिकवायचं असेल, तालुक्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, अनेक मंत्र्यांकडनं जर निधी आपल्या तालुक्यात आणायचा असेल तर राजकारण, पक्षपात, मतभेद बाजूला ठेवा आणि एकत्र व्हा. परंतु काही मंडळींना जाणीवपूर्वक या तालुक्यामध्ये राजकारणाची दिशा वेगळ्या बाजूला न्यायची आहे. आज राजकारण करत असताना बाळाभाऊ देखील 2 वेळा आमदार म्हणून काम केलं, स्वर्गीय भेगडे साहेबांनी केलं, बापरे साहेबांनी केलं, सगळ्यांनी केलं. मी आज 2 टर्मचा आता आमदार म्हणून काम करतो. परंतु आपण कुठंतरी मतभेद बाजूला ठेवले पाहिजे, कधीतरी कटुता संपवली पाहिजे. आपल्या मतभेदातून, आपल्या संघर्षातून गावाला, तालुक्याला किती दिवस वेठीस धरायचं हा सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आहे, हा सुद्धा प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांच्या मनातला प्रश्न आहे.
मग आपण जर गावाला गावपण द्यायची भूमिका ठेवत असेल किंवा निर्णय घेत असेल तर अशा वेळेला दोन पाऊल पुढे मागं करायला काय हरकत आहे? मग कमळावरचाच उमेदवार पाहिजे, त्यांना पक्ष पाहिजे. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या बांधवांना, माझ्या आया बहिणींना, वडीलधाऱ्या मंडळींना, पक्षातल्या नेते मंडळी सांगतो, एकच निर्णय फक्त माझा तुम्ही ऐकावा विनंतीपूर्वक. विधानसभेच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता जो आपल्या मागं, पक्षामागं, महायुतीच्या मागं उमेदवार म्हणून माझ्या मागं जो ढाल म्हणून उभा राहिला, तो जर कार्यकर्ता नगर परिषदेच्या रिंगणामध्ये भारतीय जनता पक्षाकडून उमेदवार म्हणून आला किंवा पंचायत समितीला आला तर त्या ठिकाणी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण उमेदवार देऊ नका. हीच आपली युती समजून आपण त्यांना पाठिंबा द्यावा, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. एवढंच फक्त मला माझ्यासाठी ऐकावं. मग कोण एखादे दोन चार येतील ते येतील, त्या ठिकाणी आपल्याला तेवढी फक्त एक भूमिका बजावावी लागेल. मग इतर ठिकाणी युती होऊ अगर न होऊ, आपले उमेदवार तयार आहेत. आपल्याकडं अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, ग्रामपंचायतीत आहेत, नगरपालिकेचे आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे आहेत. मी कालही नाणे मावळच्या मेळाव्यामध्ये दीपक अण्णा तिथे बोलून दाखवलं आणि आजही सांगतो, येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये युती म्हणून आपण जरी असलो तर जिल्हा परिषदेची एकही जागा आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीतल्या कुठल्याही पक्षाला, भारतीय जनता पक्षाला तर नाहीच नाही, नाही देणार. पंचायत समितीला जर आपल्याला वाटलं की नाही ठीक आहे संपतंय, एखाद्या दोन जागेवर तीन जागेवरती जर तुम्ही पुढं तुम्ही सांगितलं तर तो निर्णयापर्यंत जाऊ, नाही तर तोही निर्णय मला मान्य नाही. कारण आपल्याकडे पंचायत समितीला तेवढे ताकदीचे तुल्यबळ तोलामोलाचे उमेदवार आहेत. मग आपल्याकडे एवढे चांगले उमेदवार असताना नगरपालिकेला सुद्धा तीच परिस्थिती आहे. आता भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात नाही तळेगाव पुरतं कशाला बोलतात, तालुक्याचं बोला, तालुक्याचं बोला. अहो म्हणलं पहिलं तळेगाव तर मिटवा, तळेगाव तर निपटा. तळेगावच्या आपली मंडळी सांगतायत की तुला काय तालुक्यात गोंधळ घालायचा घाल, तळेगावचा आमचा आम्हाला मिटू दे. मी तुम्हाला अधिकार दिले, बाबूलाल भाई, बबन भाऊ, सुरेश भाऊ, अशोक मामा, मी तुम्हाला आज सगळ्यांसमोर सांगतो, तळेगावचे सर्वस्वी अधिकार मी तुम्हाला दिले आहेत. सुरेश भाऊ तुम्ही अध्यक्ष, सुहास भाऊ आहात. तुम्ही बसून जर ते मिटत असेल तर मिटवा, माझी कुठली हरकत नाही. परंतु जो उमेदवार आपण जाहीर केला त्याच्या मागे मात्र आपला शब्द बदलायचा नाही, त्याच्या मागे ताकदीने उभं राहायचं. माझी फक्त एवढी तुम्हाला विनंती आहे की आपण तळेगावचं ज्या वेळेला मिटवतो, लोणावळ्यात मिटवा सांगितलं ठीक आहे, लोणावळ्यातही दोन पाऊल पुढे येतो, पण लोणावळ्यामध्ये दोन व्यक्ती भाजपच्या बाजूला ठेवले तर सगळी सहकार्य आपल्यासोबत यायला तयार आहेत.
आणि जर त्या दोघांसाठी तुम्ही अख्ख्या लोणावळ्यातल्या भारतीय जनता पक्षाला किंवा इतरांना सुद्धा वेठी धरत असेल तर लोणावळ्यामध्ये कुणी ऐकायला तयार नाही. त्याच पद्धतीनं आगामी काळामध्ये वडगाव असेल किंवा इतर ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाताना सगळ्यात जास्त ताकदवान आपण आहोत, आपला पक्ष आहे हे तुम्ही सांगण्यापेक्षा सर्वसामान्य गावातली मायबाप जनता सुद्धा आता सांगायला लागलेली आहे. आणि याचा आनंद नक्की आपल्याला आहे की मागच्या 2019 पासून तर आजपर्यंत आपण जी काही कामं केली त्या कामांच्या जोरावरती आपल्या मागं आज ही जनता विश्वासाने उभी आहे. जिल्हा परिषद उमेदवार आपले निवडून आणले पाहिजे, येणार आहेत. हे कशासाठी? काय पद मिळवायला नाही की अधिकचा निधी माझ्या प्रत्येक गटामध्ये कसा आणता येईल, कारण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असणार आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. पंचायत समितीला तुमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे. मगाशी मी आपणना विचारलं, मला आपण तुम्ही कधी होता पंचायत समितीला उपसभापती होता? मी तेव्हा मला वाटतंय मी काय कॉलेजला गेलो नाही, पण त्या वयाचा होतो. हा म्हणलो मी कॉलेजच्या वयात होतो, मी 10वी झाली होती माझी तेव्हा. आप्पा उपसभापती, सुपे नाना होते, शंकर नाना,
पहिले गणपतराव शेडगे, नंतर नानी होत्या
गणपतदादा शेडगे होते. तेव्हा मला मावळाच्या फिरून होते ते आमचे. आता फिरायला आता मोकळा झालो.
तिसऱ्यांदा शंकरराव सुपे होते.
आपण ज्या वेळेला म्हणजे 97 नंतर ना आपले पंचायत समितीमध्ये सभापती उपसभापती बघायला मिळाला नाही. काही चिठ्ठ्यांवरती आपले एक सीट त्यावेळेला नव्हतं, वाटत तू होतो ना, दीपक अण्णा होता, चंद्रकांत आप्पा होते. तर त्यावेळेला आपली पंचायत समिती चिठ्ठीवरनं आपला सभापती उपसभापती गेला. यावेळेला चिठ्ठी मावळची सर्वसामान्य जनतेने काढलेली आहे. पंचायत समितीवरती आपला सभापती बसणार म्हणजे बसणार, याबाबत कुणी मनात शंका नका. आणि काम करताना फक्त एवढीच विनंती आहे की आपण सभापती बसतोय, आमदारांनी सांगितलंय जिल्हा परिषद आपली होत्यात, काळजी करायची नाही, नगरपालिका येते, आमदार सांगतो ते खरं होतंय. म्हणजे काहींच्या मनात असं येईल की आमदारनी काय ते समोरच्या आता म्हणायला लागल्यात EVM मध्ये काहीतरी गडबड करीतो, EVM मध्ये गडबड करीतो. पण म्हणतो नाही त्याच्याकडे जादू आहे. अजून काय बरं नवीन नाव काढले मला, हा देव देव कोण म्हणलं तुमचं पाय पाडायचं काय? मा देवापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहे का काय? हा देवानंतर ही आहे, देवानंतर माझे आईबाप आहे, आईबापानंतर ही आहे, तुम्ही नाही आहे. त्यामुळे तुमच्या कशाला पाया पडायला येईल. आणि मग देव देव करतो. अजून आपल्या खिसा आता बी लिंबू आहे का?
हा? नाही, काहीच नाही. हा? उंबट जर मी जादूटोणा करतो, जर मी EVM machine hack करतो, तर मग माझ्या नादाला लागता कशाला? तुम्हाला माहिती ना पडणार आहे, याला सोडून दे. माझा ताप कमी, तुमचा ताप कमी. अहो, मी पहिल्यापासून सांगितलं, मी आमदार झाल्यापासून आजही मला कोणी सांगितलं की बाबा आमच्या इकडचं गटार तुटलंय, गटार भरतंय, तरी मी गटीर बघायला जातो. आता हे जर माझ्या हातात लिंबू असेल तर यांना कधी कळायचं? मी काम करताना आमदार म्हणून कधी टुमकी लावली नाही. गावागावामध्ये, कॉलन्यांमध्ये, वाड्यापाड्यावरती आपण जी कामं केली ना, ही कामच आपली जादू आहे, दुसरी जादू काही नाही आपल्याकडे. हे कुणालाही सांगण्याची आवश्यकता नाही. तळेगावचा सर्वे मागच्या 2 दिवसापूर्वी आला, मी तोही जाहीर करतो. त्यामध्ये 50-55% नागरिकांची भूमिका अशी आहे की आमदाराच्या उमेदवाराच्या मागे उभं राहायचं म्हणजे आपली कामं होतील. 20-25% राष्ट्रवादी म्हणून आणि 25% ते 26% फक्त भाजपवाली मंडळी काही भागामध्ये उभे आहेत. मग 75% जर आज तळेगाव दाभाडे शहरात आपल्याला कौल असून सुद्धा जर आपण भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष करत असेल आणि यांना जर चांगल्या ताटात माती कालवायची असेल तर तुम्ही कालवा. आणि कुणाचं ऐकून? तुकार माकारांचं एजंटाचं ऐकून? बाळा भेडेनं माझा सल्ला आहे, तुम्हाला 20 वर्ष या तालुक्याने डोक्यावर घेतलेले. आज जर तालुक्याचा तुम्हाला सर्वांगीण विकास पाहायचा असेल तर तुकार माकारांचं ऐकून आणि 2-4 बगल बच्चे ठेवून आमची बदनामी करण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही आमची बदनामी करण्याचा प्रयत्न करता. मी 10 महिने झाले तोंड गप्प ठेवलंय. मलाही काढता येतं, मलाही दाखवता येतं. शासकीय निधी तुम्ही कुठं कुठं वापरला, कशासाठी वापरला, कुणासाठी वापरला. जिथं शासकीय फंड आला पण तिथं कामच नाही झालं, हे सुद्धा मला दाखवता येतं. कुणाच्या जमिनी, कुठल्या समाजाच्या जमिनी कशा ऑर्डर करून तुमच्या नावावर केल्या, मला हे दाखवता येतं. पण मी बोलून दाखवत नाही, मी सांगत नाही, जाऊ दे तुमचं तुम्हाला लकला बसू दे. परंतु आज आमच्या नेत्यावर तुम्ही टीका टिप्पणी करणार, आमची बदनामी करण्याचा प्रयत्न करत असाल तर होऊ द्या. आता ही दिवाळी दिवाळी झालं, मी पण फटाकेच वाजवायला सुरुवात करतो. खबर ऐकायचं हा.
एक कार्यकर्ता आपला पदाधिकारी कधी सीएम साहेबांच्या विरोधात स्टेटमेंट करत नाही. जर कोणी केलं तर लगेच फोन करून सांगतो, या असलं चालणार नाही आपल्याला. मग आपण आपला धर्म युतीचा पाळतो, आपण आपल्या तालुक्याचा एकोपा जपण्याचा प्रयत्न करतो आणि हे कुठल्या टुकार माकार आणि एजंटांच्या नावाखाली किंवा यांच्या सांगण्यावरून जर आपल्या पक्षाची, आपल्या आमदाराची जर बदनामी करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हालाही उत्तर द्यायला पुराव्याशी आहे. एवढं मात्र तुम्हाला माझा इशारा समजा किंवा अजून काय समजायचं ते समजा, परंतु आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीला सामोरे जाताना देवा गायकवाड पुढे आरक्षण बी आपणच काढल्यात, आरक्षण पण मीच काढल्यात. हा ते राहिलं सांगायचं मगाशी. हा आरक्षण बी आपणच काढल्यात, कारण आपली जिथं निवडून देणार आहेत ना तेवढीच काढल्यात, तशीच काढल्यात. अरे बाबा मीडियावाल्या, मी आपलं गमतीने म्हणतो ना, ती उद्या बातमी लावतात माझी. अरे हे तर सांगता येत नाही. हे असे माझ्यावरती आरोप केले जातात हे मला सांगायचे. देवा भाऊ गायकवाड आज आपल्या ST समाजाचं आरक्षण आलं, परंतु सगळ्यात ताकदवार उमेदवार म्हणून पहिल्यापासून असलेला देवाभाऊ गायकवाड होता. हे तुम्हाला सांगायचं 100% होता. आजही आहे. तुला कसा न्याय द्यायचा बघतो, पण जरा ते खर्च बघ जरा आपला तेवढा. देवाभाऊ आहे, मनोज भाऊ आहे, संतोष भाऊ आहे, दीपक अण्णा आहे, अजून कोणी प्रशांत भाऊ आहे, संपतराव आहे, अजून नितीन दादा आहे. लय चेहरे पाडून बसले तुम्ही एवढे. अरे नाही भेटली तर नाही भेटली उमेदवारी, काय ना घ्यायचं म्हणा, मन उभं राहून म्हणा नाही भेटली तर नाही भेटली, मग क्या बघू दे किती मोठ्या माणसं मन बरे बोला नाही राव. कुणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, पण सगळेच तोला मोलाचे आहेत. जिथं जिथं ज्यांना न्याय देता येईल तेवढा न्याय द्यायची भूमिका घेऊ. काही ठिकाणी OBCचं आरक्षण पडलं, काही ठिकाणी SCचं आरक्षण पडलं, काही ठिकाणी STचं आरक्षण पडलं. जिथं पुरुष इच्छुक होते तिथं महिलांचं आरक्षण पडलं. महिलांचं आरक्षण जसे निघत होते तसं मी इतका मनाला आनंद व्यक्त करत होतो, इतका आनंद व्यक्त करत होतो की ज्या आया बहिणींनी मला आमदार केला ना, आज त्यांचा राज्य आलं.
पण तुम्ही आज समजू नका आता अण्णा आहे, अण्णाच्या मग असं नाही, असं अजिबात नाही. उद्या आपली सुकाणू समिती, कार्ड कमिटी तुमच्या मुलाखती घेणार, त्यावेळेला पूर्णपणे चांगला अभ्यास करून या. नाही तर कागदावरती लिहून आणताना काही अभ्यास झाला असं नाही, तोंडपाठ असलं पाहिजे. आपलं मतदान किती, आपल्या गावात किती आहे, गावाच्या बाहेर किती आहे, कुठल्या समाजाचं किती आहे, आपल्या नात्यागोत्यातलं किती आहे, आपल्या पक्षाचं कट्टर मतदान किती आहे, आपल्या विरोधातलं किती आहेत, याची व्यवस्थित आकडेवारी तुमच्या हातात असली पाहिजे. पूर्णपणे अभ्यास तुमचा असला पाहिजे. नाहीतर मी आहे नाही, मी ते गाव अध्यक्षाला विचारतो, नाही माझ्या विभाग अध्यक्षाला माहिती आहे, तुमच्या उमेदवार त्याच दिवशी कट करून टाका यांच्या. जर त्याचा अभ्यास नसेल तर त्याचं करायचं काय? कुणाच्या जीवावरती तुम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य होण्याचे स्वप्न बघू नका. स्वतःची सुद्धा तेवढी कर्तृत्व ताकद असली पाहिजे. प्रदीप दादाने जे मागाशी सांगितलं की एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता आपला आहे, पैशाच्या जीवावरती मी प्रदीप दादा असं मी सांगितलं असतं, मावळात पैशावरती मतदान देतात, हा पहिला समज डोक्यातला गैरसमज डोक्यातला काढा. कुणी काय दिलं तरी सगळ्यांचं घेतात, मी सांगितलं जो देगा उसका ले, सोडू नका, पण जे तुमच्या डोक्यात आहे तेच करा, बिंदास करा. कारण आज गेले होते त्यांना कुणी विचारत नाही, त्यामुळे पैशावरती मावळातली लोक मतदान करतात असं कुणी समजू नका. कारण आता बस देवदर्शनाला निघाल्यात, खेळ रंगला पैठणीचा, पुढं अजून काय निघालं निघू द्या, मी सांगितलं फुल एन्जॉय करा, अजिबात काळजी करू नका. पण ही 5 वर्ष असेल तरी तुमच्या मागं कोण राहणार आहेत हे मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर मग ज्यांनी ज्यांनी आता कार्यक्रम घेतला त्यांचा कार्यक्रम लावा, कारण आपल्या मागं ही मायबाप जनता आहे तोपर्यंत आपण बी खचत नाही, आपल्याला काळजी करायचं कारणच नाही. आपल्याला सांगण्याचा बाबांनो काही अर्थ मी गमतीने सांगतोय, काही सिरियसली सांगतोय, या मागं माझा उद्देश फक्त एवढा आहे की ही संधी आहे, ही माझ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी सन्मान देण्याची संधी आहे आणि या संधीतून तुम्हाला कसं कुठं कुठं न्याय देता येईल तो देण्याची भूमिका आम्ही सगळ्याच पक्षातल्या नेते मंडळीची आहे. अण्णा तुम्ही पण तयारीत आहे ना? हे दोघं बी तयारीत आहे, साहेबराव अण्णा बी तयारीत आहे, अजून कोण आहे? मग तुम्ही कोण आहे? माझ्या बायकोचं पण नाव झेडपीला लावून घेतलेले, मग आता काय करताय? हा, मला द्या ना उमेदवारी द्या, तुझ्या विनंती आहे.
कोर कमिटी काय 10 जणांचीच राहते काय?
आजच्या 1 वाजायला आलाय, परंतु काही सूचना या ठिकाणी करायच्या होत्या. युती झाली तरी ठीक आहे, नाही झाली तरी आपल्याला त्या पद्धतीनं पुढं जायचंय, एवढं मात्र 100% आपण आजच्या निर्णयावरती आलोय. आणि दीपावलीच्या मी सकाळी आज बबन भाऊंची पण चर्चा केली की बाबा आपण उमेदवारांच्या बाबतीत काय निर्णय घेतला पाहिजे, तर भाऊंनी सांगितले की आपली सुकाणू समिती आणि जे विभागाची कोर कमिटी केलेली आहे त्या कोर कमिटीचा निर्णय सुकाणू समितीला येईल आणि त्यानंतर सुकाणू समिती उमेदवार जाहीर करतील एकत्रितपणानं. म्हणून आपण मला भेटायला आता अजिबात येऊ नका. मला जो भेटा येईल त्यांनी समजून चालायचं की आमदार आपला कार्यक्रम लावणार, आपल्याला काय उमेदवारी देणार नाही. माझ्या कोर कमिटीला ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना नेमलेला आहे त्या कोर कमिटीला भेटा, सर्वेवाले टीम काम करते त्यांचा रिपोर्ट येऊ द्या आणि सुकाणू समितीनंतर निर्णय घेईल. परंतु दिवाळीच्या पाडव्याला आपण पहिली यादी मात्र जाहीर करतो एवढं मात्र नक्की, हे देखील मला सांगायचं आहे. आणि बाकीच्या घडामोडी ज्या काय होतील त्या मी सातत्याने मीडियाच्या माध्यमातून सांगेन. परंतु 20 तारखेला आदरणीय अजितदादा गावामध्ये, आपल्या शहरामध्ये, तालुक्यात येत आहेत. विधानसभेच्या निवडणुकीलाही दादांना प्रचाराला सांगितलं, नाही आले दादा तरी काही हरकत नाही, दादाही नव्हते आले. आणि विधानसभेची निवडणूक झाल्यावरती वर्षभरानंतर पहिल्यांदा दादा तालुक्यात येत आहेत. येताना पहिलं गणेश भाऊनीचे कुठल्या तरी मॉलचे 5 मिनिटाचं उद्घाटन करून भाऊंचे डोळसात नागरी पत्र संस्थेचं उद्घाटन 4 वाजता करून 4:30 वाजता आपल्या खाली कार्यक्रमाच्या ठिकाणी येतील. तर कार्यक्रमाच्या ठिकाणी येताना कार्यकर्त्यांना सहकार्यांना विनंती आहे की आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत येऊ नका बोर्ड घेऊन. एकच वादा, आता ठरलंय, आता झालंय, असं काय प्रदर्शन करून कुणी येऊ नका. ज्याला कुणाला शक्ती प्रदर्शन करायचंय त्यांनी रोडवरती या. मारुती मंदिरपासून ज्या वेळेला आपली मिरवणूक सुरू होईल त्या मिरवणुकीत मोठ्या ताकदीनं या, नाहीतर कार्यक्रम सुरू असताना, भाषण सुरू असताना एंट्री मी पण मारायचो. आता एंट्री थोडी जरा बदलली, जरा फॅट बदलले. एंट्र्या काय मारायच्या त्या रोडवरती मारा, मंडपात काय मारू नका. नाहीतर मंडपात, कारण सगळ्याच पक्षातले नेते मंडळी तिथं असणार आहेत. भारतीय जनता पक्षाचे काही मंत्रिमंडळातले नेते या ठिकाणी येणार आहेत. मी शिंदे साहेबांना, खासदार साहेबांना सुद्धा निमंत्रित केले, ते देखील असणार आहे. त्यामुळं त्या कार्यक्रमाला कुठलं पक्षीय रंग नको. आपल्याला दादांचं समर्थन करण्याकरता किंवा दादांचं स्वागत करण्याकरता जर यायचंय तर मोठ्या ताकदीने या, रस्त्यावरती 4 वाजता तयारीत या. आणि इच्छुकांना, कार्यकर्त्यांना, माझ्या जीवाभावाच्या सहकार्यांना सांगतो, जीन्सची पॅन्ट आणि शर्ट घालून अजिबात यायचं नाही.
तुम्ही कोणी मांडपाला सांगितलं का मी मांडपाला वर्गणी गोळा करा? कोणाला सांगितलं का दादाचे बॅनर लावा? सगळं तुमच्या फोटो सगळं लावतो, पण कुर्ते घालून मात्र नक्की या. आणि कुर्ते जर कोणाकडे नसतील तर जे जे इच्छुक आहेत, हा, आणि माझ्या आया बहिणीनं जर तुम्हाला जर पैठणी नसतील, ज्या महिला इच्छुक आहेत, मला फक्त सांगा, अण्णा माझ्याकडे पैठणी नाहीये, कुठली आहे फक्त तेवढं सांगा, मी तिथल्या आणतो. तू इच्छुक आहे, दोन दोन तीन तीन पैठणी भेटतील. तसे कुर्ते बी दोन दोन तीन तीन भेटतील आपल्याला, काही ठिकाणी चार पण भेटतील ना. हा, तेवढे इच्छुक आहे आपल्याकडं. त्यामुळं कुर्ते घालून रुबाबात आलं पाहिजे, कारण तालुक्यात येताना आपला नेता जेवढा रुबाबदार आहे तेवढा मावळ तालुक्यातला माझा सर्वसामान्य कार्यकर्ता देखील रुबाबदार आहे. मला एवढा संदेश या निमित्ताने द्यायचा आहे. घरात भाजी भाकरी खाऊ पण बाहेर रुबाबात राहू आपण. हा, आपली पहिल्यापासून ठरलेले, लहानपणापासून तेच आहे, घरात भांडायचो मी, बाहेर मी घरात काय करेन, बाहेर रुबाबात राहील.